सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचेच पालकमंत्री महोदय देसाई साहेब यांनी या निवेदनाची दखल घ्यावी आणि हे लायसन देताना बोगसगिरी करण्यात आले. ग्रामपंचायतीचा ग्रामसभेचा कुठलाही ठराव न घेता, ग्रामस्थांना विश्वासात न घेता ग्रामपंचायतीची जी कागदपत्र आहेत की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं कर्ज घेण्यासाठी पाहिजे म्हणून त्यानं घेतली होती, त्या स श्रीमती नंदा कुमार शिंदे यांनी त्या कागदपत्राचा अवैध वापर, बेकायदेशीर वापर करून हे लायसन मिळवलं आहे असं आमच्या निदर्शनास येते. तरी योग्य ती कारवाई होऊन ते दारू दुकान, परमिट रूम, बिअर बारचं लायसन रद्द व्हावं ही ग्रामस्थांच्या वतीनं आपणाला नम्र विनंती. या दारूबंदीचा लढा उभारण्याचं कारण की गावातील गेल्या पाच सहा महिन्यात दहा बारा जण रक्ताच्या उलट्या होऊन तरुण अगदी पस्तीस पंचवीस अशा वयाचे तरुण या अवैध दारू विक्री आणि अवैध असेल तरी पण डुप्लिकेट दारू, अगदी आमच्या चार महिने दारू प्याला, पाच महिने दारू प्याला आणि रक्ताच्या उलट्या होऊन मरतोय. याचं कारण असं आहे की डुप्लिकेट दारू विकली जाते आणि त्याचाही छडा लावून योग्य ते शासन करून दारूबंदी पूर्ण गावात परिसरात राबली तरी चालते. आणि या दारूबंदीसाठी आपण आग्रही राहून पालकमंत्र्यांनी आमच्या निवेदनाची दखल घ्यावी. जिल्हाधिकारी साहेब, एक्साईज ऑफिसर त्यांनी याची निवे या निवेदनाची दखल घेऊन कारवाई करावी आणि आम्हाला न्याय द्यावा.
नमस्कार, मी शुभम बापू सोनलवडे, सरपंच, ग्रामपंचायत आळजापूर. आज आम्ही सातारा कलेक्टर साहेबांच्याकडे मौजे आळजापूर, तालुका फलटण या गावातील दारूबंदी, कायमची दारूबंदी करण्यासाठी आदरणीय साहेबांना निवेदन देण्या देण्यासाठी गा समस्त ग्रामस्थ आलो होतो. तरी आमच्या मौजे आळजापूर, तालुका फलटण गावच्या हद्दीतील जी दारूबंदी गेल्या दारू चालू होती, त्यामुळे गावातील अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले व अनेक लोक मृत्युमुखी पडली. यामुळे गावातील महिलांनी पुढाकार घेऊन जे आमच्या गावात एक अधिकृत लायसन ग्रामपंचायतीची खोटी कागदपत्रे वापरून करण्यात आले होते, त्यामुळे महिलांचा एक एल्गार म्हणून महिलांनी एक ग्रामसभा बोलवण्यात आली होती. त्यामध्ये उत्स्फूर्त असा महिलांचा सहभाग होता व या ग्रामसभेत टोटल गावातील पूर्ण दारूबंदी व दारू विक्री तसेच दारू पिऊन येणाऱ्यास सक्त मनाई करावी असा ग्रामसभेचा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला व तो त्या ठरावाची प्रत आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब, एक्साईज ऑफिस या सर्व ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात देण्यात आलो. तरी आमची या निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करण्यात येत आहे की लवकरात लवकर आमच्या आळजापूर गावातील व भागातील दारूबंदी ही झाली पाहिजे. जनमानसांची व महिलांची ही रास्त भावना आहे व लवकरात लवकर याच्यावर जिल्हाधिकारी साहेबांनी निर्णय काढून आम्हाला मदत करावी अशी नम्र विनंती सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, महिलांच्या वतीनं आम्ही करतो व थांबतो. धन्यवाद.
उरलेत आणि किंवा मेलेत.
मी नितीन आप्पासाहेब नलवडे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत आळजापूर, अध्यक्ष दारूबंदी कमिटी आळजापूर, या निवेदनाद्वारे निवेदनाद्वारे आपणाला सूचित करतो की आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, एक्साईज ऑफिस या ठिकाणी गावच्या दारूबंदी संदर्भात ग्रामस्थांनी ग्रामसभेत जो ठराव मंजूर केलेला आहे, जो ठराव आम्ही मांडला, महिलांनी मांडला होता, आम्ही मांडला होता की गावातील संपूर्ण दारूबंदी करण्यात यावी. आमच्या फाट्यावर जे नवीनच दुकान मंजूर झालेलं आहे, लायसन मिळालेलं आहे, ते रद्द व्हावं आणि इतरही दुकानं दारू विक्री करतायत अवैध, तीही विक्री बंद झाली पाहिजे आणि त्याच्या खऱ्या मालकावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. उगाच कुणाला तरी नेऊन बा आजूबाजूबाजूला नेऊन आजूबाजूच्या लोकांना, पिणाऱ्या ग्रामस्थाला नेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल होतोय. त्यामुळं खरा दारू विक्रेता बाजूला राहून नको त्या लोकांच्यावर, गरिबावरती, पेनारावरतीच केसेस दाखल होत आहेत, तेही झालं पाहिजे. आणि महिलांनी जो आम्ही जो प पंचवीस वर्ष जो लढा देतोय त्या लढ्याला उत्स्फूर्तपणे महिलांनी ग्रामसभेत उपस्थित राहून हा दारूबंदीचा ठराव बहुमतानं संपूर्ण गावाने एकमतानं मंजूर केलेला आहे. त्या ठरावाची अंमलबजावणी होऊन गावातील जे नवीनच मिळालेलं लायसन आहे, अगदी आम्हाला कळलं म्हणून, नाहीतर गावात अजून चालू नाही, त्यानं फक्त अवैधच दारू विक्री तो करतो करतो तरी ते दुकान आणि इतर अवैध दारू विक्री करणारे आळजापूर फाट्यावरील दारू दुकानं गावातील असतील तेही पूर्णपणे बंद झालं पाहिजे. आणि तो नुसतं कागदी घोडे न नाचवता प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी व्हावी हीच ग्रामस्थांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो.